संशयावरून गुरूने केली शिष्याची हत्या. 17 वर्षीय युवतीच्या हत्येने ठाण्यात खळबळ. आपली प्रेयसी दुसऱ्यांबरोबर फोनवर बोलते या रागातून एका कबड्डी प्रशिक्षकाने आपल्या 17 वर्षीय विद्यार्थिनीची हत्या केल्याची घटना घडलेली आहे. कापूरबावडी पोलिसांनी शिताफीनं तपास करत गणेश गंभीरराव या 23 वर्षीय कबड्डी प्रशिक्षकाला अटक केली असून त्याला 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ठाण्यातील कोलशेत भागात राहणाऱ्या एका निष्पाप मुलीला केवळ संशयावरून आपला जीव गमवावा लागलाय. 17 वर्षीय युवती ही एक होतकरू कबड्डीपटू होती. तिला मोठं कबड्डीपटू बनून आपल्या आई आणि भावाला सुखात ठेवायची इच्छा होती, म्हणून तिने एका स्थानिक क्लबमध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी नाव नोंदवलं, परंतु तिचा हाच निर्णय तिच्या जीवावर बेतलाय. सदर क्लबमध्ये प्रशिक्षक असलेल्या गणेश गंभीरराव या 23 वर्षीय युवकाचं पीडित मुलीवर प्रेम जडलं, परंतु गणेश हा अत्यंत संशयी स्वभावाचा होता आणि त्यातूनच या दोघांचे खटके उडू लागले. अखेर संतापलेल्या गणेश यांनी दिनांक 24 मे रोजी पीडितेच्या घरी जाऊन तिच्याच ओढणीने गळा आवळून खून केलाय व तिच्या मानेवर कैचीने वार देखील केलेत. या हल्ल्यात पीडित मुलगी गतप्राण झाली. गणेश हा फरार झालेला असताना पोलिसांनी त्याला तांत्रिकदृष्ट्या तपास करून नवी मुंबईतील घणसोली येथून अटक केली आहे. त्याने संशयावरून तिचा खून केल्याची कबुली दिली आहे. न्यायालयाने त्याला 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
कापूरबावडी पोलीस ठाणे येथे दिनांक 24/5/2024 रोजी एक अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. त्यानुसार ADR number 42/2024 दाखल करण्यात आलेला होता. सदर प्रकरणामधील मयत एक 17 वर्ष मुलगी असल्याने सदर मयताचे प्रेत ठाणे हॉस्पिटल येथे पाठवले होते. त्यानंतर सदरचे प्रेत त्यांनी जे जे हॉस्पिटल या ठिकाणी रवाना केलेले होते. जे जे हॉस्पिटल या ठिकाणाहून PM report किंवा ॲडव्हान्स सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर असे निदर्शनास आले की सदर मुलीस तिचा गळा आवळून तसेच धारदार वस्तूने तिच्या मानेभोवती भोसकून तिचा खून करण्यात आलेला आहे. असं निष्पन्न झाल्यानंतर त्या सदर ADRचे तपासी अंमलदार सागर सावळे, पोलीस उपनिरीक्षक, कापूरबावडी पोलीस स्टेशन यांनी सरकारतर्फे फिर्याद दिली. त्यानुसार कलम 302 अंतर्गत कापूरबावडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 499/2024 हा कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल करतेवेळी आरोपी हा अज्ञात होता, कारण हे अज्ञात होतं आणि कोणतं शस्त्र वापरण्यात आलेलं हे देखील अज्ञात होतं. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. परंतु त्यानंतर केलेल्या तांत्रिक तपास तसेच गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार या गुन्ह्यातील जो संशयित आरोपी आहे गणेश गंभीरराव, वय 23 वर्ष, यास ताब्यात घेतलं होतं. सदर इसमाकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्यानुसार त्याला सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेला आहे. सदर इसमाला दिनांक 6 जूनपर्यंत PCR मान्य न्यायालयाने दिलेले आहे. सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे. प्रेमसंबंधातून सदरचा प्रकार आरोपीने केला असल्याचे तपासामध्ये प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
नक्की आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे आणि
याच्यामध्ये आरोपी जो आहे हा महानगरपालिकेमध्ये, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टवरती फवारणीचा कर्मचारी म्हणून काम करतो. तसेच हा कबड्डी खेळाडू आहे आणि कबड्डी क्लबमध्ये कोचिंगचे काम देखील करतो. मयत मुलगी ही आहे, ती त्या ज्या कोचिंग खाजगी क्लबला ती खेळण्यासाठी जात होती, कबड्डीची खेळाडू होती मुलगी पण, त्याच्यातून त्यांची ओळख होऊन प्रेमसंबंध निर्माण झाले होते आणि त्याच्यामधूनच वाद होऊन सदरचा प्रकार आरोपी याने केलेला आहे.
आरोपीच्या नावावर याच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत का?
यापूर्वी असं काही आरोपीची कुठली बॅक हिस्ट्री मिळून आलेली नाही आहे. तपास चालू आहे.